पंढरपूरचा महिमा केवढा आघात आहे बघा. तिरुपतीसारख्या ठिकाणाहूनही लोक इथं आलेली आहेत आणि आषाढी वारीच्या आधी आलेत दोन महिने. आणि हे रांगोळीचे जे रोल्स असतात, जे आपण घरी रांगोळ्या काढतो विविध प्रकारचे, तर तर ते रोल ते तयार करतायत. हे पाईप आहेत आणि हे पाईपचे छोटे छोटे कट करून हे रोल तयार करतात आणि त्याचं डिझाईन बनवतात. हे बघा, छोटे छोटे पाईप कट केलेले आहेत. हे मोठे पाईप आहेत आणि ह्या मोठ्या पाईपपासून हे छोटे पाईप कट केलेले आहेत आणि हे डिझाईन करतायत. हे बघा किती सुंदर डिझाईन केलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन आहेत, अगदी सुरेख आहे सगळे डिझाईन. हे बघा पणती वगैरे. आणि काही तुम्ही हे आकृती वगैरे काढून घेत नाही का?
हाँ
काढून ठेवू अंदाजे करता का?
नाही नाही.
मग कसं करता तुम्ही हे?
मैं रांगोली.
देखो, ये अर्धा अर्धा कलर भरतो, कलर भर के करके कपड़ा कागज कोई।
बघा किती सुंदर झाली रांगोळी, खूपच सुंदर केलेली आहे, छान. नाही, हे जे तुम्ही तयार करता डिझाईन, हे आखून घेता का अंदाजे करता?
हाँ
आखून घेता का हे? बघा कसं खिळ्यानी करतायत.
ये ये
हाथ से बनाते हैं।
हातचे डिझाईन वगैरे
हाँ डिजाइन नहीं नहीं।
समज
मनानेच खूप छान बनवतायत.
हाँ
कष्टाचं काम आहे खूप. दरवर्षी तिरुपतीवरून तुम्ही इथे येता का?
हाँ तिरुपति से।
आणि मग तिथे पण कायम तिथे असता का एरवी तिरुपतीला?
हिंदी में, हिंदी में, हिंदी बोलो।
हा, तिरुपति में रहते हो क्या?
हाँ तिरुपति में रहता है।
और आषाढ़ी वारी के लिए यहाँ आए?
यहाँ आते वारी में आते, उधर वारी होने के बाद जाते।
अच्छा, हाँ, अच्छा. कितने दो तीन महीने चार महीने रहते हैं यहाँ पंढरपुर में?
पंढरपुर में दो महीना रहता है।
दो महीने, अच्छा.
हाँ
बहुत अच्छा बनाया है. पणतीचं डिझाईन तयार केलेलं आहे.
पंती वाला है, मोर वाला बनाता है, कमल का फूल बनाता है,
अच्छा, बहुत अच्छा है.
कौन सा डिजाइन भी बना सकता।
है क्या मोर का डिझाईन?
मोर है पेद्द कटकर
पूर्ण सगळं खिळ्यानी मनाने डिझाईन तयार करतायत. काही सुद्धा आखून घेणं नाही, काही नाही, अंदाज पंचे चालू आहे सगळं.
पूरा कट कट
मोराचं डिझाईन पण त्यांनी केलेलं आहे बघा.
चप्पल मध्ये चिटून काय।
तुम्ही मोराचं डिझाईन आपण पाहूयात.
वा, किती सुंदर आहेत मोर बघा, खूप छान काढले हो, खूपच सुंदर आहे.
मोर वाला है.
हा, कमळं काढली, वा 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 वा, मस्तच की हो, एकदम सुंदर काढलेत कमळं, खूपच छान. अतिशय उत्तम कला आहे ही आणि अतिशय छान कलाकार आहेत हे. इतक्या लांबून पंढरपूरला आलेले आहेत आणि आपल्या पंढरपूरमध्ये हे आपली कला घेऊन इथे वारीमध्ये विकत असतात आणि बरेच लोक खरेदी करतात. रोज मी येते ह्या बाजूने तर ह्यांचं काम बघत असते. म्हटलं आज व्हिडिओ करून सगळ्यांनाच दाखवावा. हे बघा, अजून एक आकृती काढली त्यांनी, खूपच सुंदर काढली आहे, अतिशय छान, खूप छान आकृती काढली आहे. ओ मस्त मस्त. व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कळवा आणि तुम्हालाही रांगोळ्या घ्यायच्या असतील तर नक्कीच या रोडने येऊन रांगोळ्या तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.